येतो की आम्हाला आता चातुर्मासात येणं
नाही नाही, मागे असं भाऊ पुढे जाऊ.
येतो. चातुर्मास झाला की येतो.
या.
चातुर्मास चातुर्मासात शिव नाही भगवंत. एक खुर्ची आणि नाही नाही, पूजा नाही.
काय करायचं? पूजा करून.
हे आहेत ना वारकरी आहेत. ए खुर्ची आण बाळा एक.
सोन्यात जा इकडे सोन्या इकडे.
राम कृष्ण हरी.
होय, मागे मागे.
हा. आमच्या चुलत्यांची संकल्पना की राम सेतू विठ्ठल रुक्माईचं मंदिर भरपूर आहे, पण रामकृष्ण हरी या मंत्राचा अर्थ
सचिन मधुकर तेच सांग मला. तुला आपलं सांगाय ना.
जाऊ दे, काय करायचं.
नाही.
नाही नाही, बस.
या बाबा वारकरी मधुकरी
एक मिनिट हा.
भाऊ, मी ठेवतो की हे बघ, खुर्ची ठेवतो.
संत तपकीर मंदिरामध्ये जे आहे आणि ट्रस्ट आणि सदस्य सदस्यांच्या वतीनं हरिभक्तपरायण गुरुवर्य चैतन्य महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत मधुकरी वाटप होत आहे.
हा.
त्याचं श्रेय सगळं महाराज. आता किती वर्ष झाले महाराज?
एकवीस बावीस.
एकवीस बावीस वर्ष झाली.
भाऊ बसा की.
तर त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आपणही जे या सेवेमध्ये महाराजांच्या आशीर्वादाने जे आहे चोवीस वर्ष झाले आणि आता पंचवीसाव्या वर्षामध्ये सगळ्यांचे आशीर्वाद घेतो. महाराजांचं पूजन केलंय आणि आपल्या वारकऱ्याच्या वतीने जे आहे महाराज हे मधुकरीचं जे अन्नदान करतात, कारण अन्नदान जे अतिशय श्रेष्ठ आहे, त्या अन्नदानामुळे जे आहे कलियुगामध्ये अन्नमय प्राण असल्यामुळं आणि हे सगळे तुम्ही ब्रह्मवेत्ते जे आहे माणसं अनुष्ठान करतात आणि मधुकरी सेवन करतात. तुम्हाला सगळ्या ब्रह्मनिष्ठांना महाराजांना गुरुवारांना अभिवादन करतो आणि आपल्या वतीनं जे महाराजांच्या हस्ते जे आहे ज्ञानेश्वर महाराज गुरुवारांचं जे आहे ते मधुकरीचं जे आहे संचालन करतात, त्याबद्दल प्रातिनिधिक रूपाने त्यांचं जे आहे पूजन करतो.
वा वा, धन्यवाद धन्यवाद.
नाही नाही, तुम्ही काय तुम्ही काय असं असं काय
नाही नाही नाही, अरे बापरे, काय करताय?
फार मोठं कार्य आहे असं.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञान.
आणि मला असेच आशीर्वाद घेतोय पंचवीसाव्या वर्षाला. रामकृष्ण हरी.
हा घे, बसा तुम्ही खुर्चीवर. हो, पुढे घ्या आणि
बाप
इकडे या इकडे.
धनी.
हा बरं घ्या बाबा, डबा ठेवा, ताटात ठेवा डबा,
सचिन तू दे बा. सचिन हा घे.
खोलून ठेवा डबा. भात द्या, वरण द्या आणि भाजी.
एकदम
हां एका हां या डब्यात एका डब्यात. हां बस, वरण टाका तुम्ही.
वरण भात येतात ना आता परत येईल रवी माहिती.
हां टाका भातावर, फिरून घे ना सोने फिरून.
काय नाही, त्यांना फिरायला सांगवलं आपण काय.
हां दोन दोन हां
तुमच्या हस्ते दोन पोळ्या आणि एक बाई फोटो घे त्यांचा महाराजांचा.
आहे नाही आहे, देतो ना त्यांचा डबा भरून. हां या या बाबा.
या बाबा
हो, आमच्या हातून आता रोजच घेणार आहे, पण महाराजांच्या हातून.
महाराजांच्या उपस्थित.
हां
महाराजांच्या हातनं घ्यावाची इच्छा असते त्यांची.
तुझा.
हा.
हा त्यांच्या लोकांची इच्छा आहे तुमच्या.
तुमचा डबा घेऊन हां.
भाऊ तुम्ही द्या.
हां.
बाई तिकडून हे बरोबर येईल, असं समोरून घ्या.
हो,
तुम्ही द्या ना.
हा, मी देतो, आम्ही रोज देणार आहे आता.
या अजून.
त्या भातातच वरण घ्या ना बाबा.
नाही बा- भाजी देतो फक्त.
नाही का? बरं बरं, भाजी.
भाजी द्या.
बरं, भाजी दे त्यांना, वरण नको.
वरण नको, भाजी. बरं.
छान.
दे.
हो, गोविंद महाराज द्या, भाऊ द्या.
परत चपाती देतो मी.
दोन दोन द्या, दोन चपात्या. हा, यांना दोन चपात्या द्या.
ठीक आहे हो, बघूया.
हा हा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढ मावशी या ना, तुमचा हात लावा, असू द्या
हा
नाही नाही, या- विरोधच नाही नाही.
महाराज आहेत बरोबर, असू द्या, काय लाजू नका महाराज, या नेहमी असते ते.
हो हो, असं
घे बाळा व्यवस्थित आहेत महाराज.
सावकाश सावकाश.
सावकाश. ते ताटल्या उचलून घे, ताटल्या ताटल्या.
पुंडलिक
हां,
या ना.
या. चिरमा
द्या द्या.
दे.
या की.
घे की.
बसून.
माझी गडबडच होती असं.
अरे, महाराजांच्या हस्ते म्हणल्यावर काय यार, कायमची वारकरी तुम्ही हं?
हां. हो.
असा चान्स मिळेल का हं?
ते प्रवचन करायला जमत, हे जरा वाटायला मला जरा हात हेच होतो थोडा.
दुसऱ्या डब्यात बरं बरं, दोन पळ्या द्या, दोन पळ्या द्या. देते ते.
श्रीराम.
आणि हे काशीबा महाराज.
धरा की असं मी जाते.
होय.
काशीबा महाराजांची
मागे आपण चर्चा केली होती
हा.
समाधी आता गोपाळपूरला
आणि विशेष काशीबा महाराजांची समाधी सुद्धा सापडली गोपाळपूर.
बर. बर.
जुना माहिती की काशीबा महाराजांची समाधी आणि त्या समाधीवरच
त्याच्यावरती.
हो.
उल्लेख केलेला आहे. हो, काशीबा महाराज समाधी विधी वार.